कोरोची इथल्या रत्नाप्पाण्णा कुंभार साखर कारखान्याजवळ गांजा विक्रीसाठी दोघेजण आले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं संशयावरून अरबाज चौधरी आणि नियाज मुल्ला यांना अटक केली. या दोघांकडून 2.25 किलो गांजा आणि दुचाकी असं 1,81,000चं साहित्य जप्त करण्यात आलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची विविध पथकं काळ्या धंद्याविरोधात सक्रिय झाली आहेत. इचलकरंजी जवळच्या रत्नाप्पाण्णा कुंभार साखर कारखान्याजवळ गांजा विक्रीसाठी दोघेजण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार अरबाज चौधरी आणि नियाज मुल्ला यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन झडती घेतली. त्यांच्याकडून 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा आणि दुचाकी असं 1,81,000चं साहित्य जप्त करण्यात आलं. अंमलदार प्रदीप पाटील, वैभव जाधव, विशाल खराडे, वैभव पाटील, शिवानंद मठपती, राजू कांबळे, योगेश गोसावी, गजानन गुरव, अरविंद पाटील यांनी कारवाई केली. पोलिसांनी एखादी मोहीम सुरू केली की किती गुन्हे उघड होतात याचा आढावा घेतला की जिल्ह्यातील गुन्हेगारीचं वास्तव समोर येतं.